नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत भंडाऱ्यात कार्यकर्ता पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान या मेळाव्यात अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीत प्रवेश करणाऱ्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती हंसा खोब्रागडे यांचा समावेश आहे. त्यांच्यासह विविध पक्षांच्या असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. रयत शिक्षण संस्था ही महाराष्ट्राची एक मोठी शिक्षण संस्था आहे. लाखो विद्यार्थी या शिक्षण संस्थेत शिकत आहेत. अजित पवार विश्वस्त आणि पवारसाहेब अध्यक्ष आहेत आणि त्या शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीच्या बैठकीत दोघेही जर एकत्र आले तर यात आश्चर्याची गोष्ट नाही. महाराष्ट्र आणि बारामतीच्या विकासासाठी जर पवार साहेबांसारखा अनुभवी नेत्यांशी काही संवाद झाला तर त्यात चुकीचं काही नाही. दोघांचे दोन पक्ष वेगळे आहेत, मात्र महाराष्ट्राच्या विकासासाठी जर दोघे एकत्र येत असतील तर त्यात चुकीचं नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. अमित शहा यांच्याकडे कुठलीही खंत किंवा तक्रार केलेली नाही. कार्यक्रम संपल्यानंतर सुनील तटकरे यांकडे जेवणासाठी अमित शहा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे मी एकत्र होतो. अशी कुठलीही विषयावर चर्चा झाली नाही. खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही तिथे सगळे भेटलो, जेवण केलं.
रयत शिक्षण संस्था महाराष्ट्राची एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची संस्था आहे. लाखो विद्यार्थी त्या संस्थेमध्ये शिकत आहे आणि त्याचे विश्वस्त अजित पवार साहेब पण आहे आणि सोबत मोठे पवार साहेब अध्यक्ष आहे. आणि त्या संस्थेच्या एक कार्यकारिणीच्या बैठकीच्या निमित्त जर दोन्ही एकत्र आले तर त्याच्यात काही आश्चर्याची गोष्ट नाही. आणि जो विषय आज विकासाचा आहे की बारामतीचा विकास असो, महाराष्ट्राचा विकास असो, त्यामध्ये पवारसाहेबसारखे अनुभवी नेत्यांशी काही संवाद अगर झाला असेल तर त्याच्यात काही चुकीचं नाही. शेवटी पक्ष वेगळा, पण महाराष्ट्राचा विकास आणि एक अनुभव असलेल्या व्यक्तीकडून काही चर्चा करणं, त्याच्यात काही वेगळा अर्थ काढणं मला काही त्याच्यात चुकीचा वाटत नाही. ही अमित शहा साहेबांच्याकडे कुठली तक्रार किंवा खंत व्यक्त केला नाही. मी त्या कार्यक्रम झाल्यानंतर सुनील तटकरेच्या घरी जेव्हा जेवणाची वेळ होती, अमित शहा साहेब होते, देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा, मी सगळेच होतो. त्यावेळी अशी कुठल्याही विषयावर चर्चा झाली नाही. खेळीमेळीच्या चांगल्या वातावरणामध्ये आम्ही तिथे सगळे भेटलो, जेवलो आणि महाराष्ट्रामध्ये आमची महायुती भक्कमपणे चालवायची कशी याच्याबद्दलच एक सगळ्यांनी एक शुभचिंतन केलं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.